ती घाबरलेली असल्याचे ड्रायव्हरच्याही लक्षात आले. त्यामुळे तोही गप्प बसला. मग सलोनी डोळे बंद करून झोपी गेली. काही वेळाने गाडी थांबल्यावर तिचे डोळे उघडले. दीदीजी, आपण पोहोचलो. समोर शाळा आहे आणि पलीकडे मॅडमजींचे घर आहे, ड्रायव्हर म्हणाला. सलोनीने बाहेर पाहिलं तर समोर शाळा होती. ती गाडीतून खाली उतरली तोपर्यंत बरीच मुलं ड्रायव्हरकडे धावली होती. मी तुमच्यासाठी नवीन टीचर दिदी आणली आहे, ड्रायव्हर त्यांच्याशी बोलला. मग तो सामान उचलून आत गेला. सलोनी त्याच्या मागे गेली. मुलं घरातून कोणाला तरी बाहेर घेऊन आले. त्या एक चाळीस पंचेचाळीस वर्षांच्या बाई होत्या. त्यांनी फिकट हिरव्या रंगाची साडी घातली होती. दिसण्यावरून एका चांगल्या कुटुंबातली असल्याचं दिसत होतं. अरे राजू, ही कोण आहे? त्यांनी सलोनीला अतिशय प्रेमाने आत बसवले आणि नंतर ड्रायव्हरशी बोलल्या. मॅडमजी, या मनालीहून आल्या आहेत. त्या एक शिक्षिका आहेत. त्या या शाळेत जॉईन व्हायला आल्या आहेत. ओहो, सॉरी, मला वाटलं तू राजू बरोबर आली तर त्याच्या ओळखीची असशील, त्या सलोनीला बोलल्या. नाही मॅडमजी, योगायोगाने मी त्यांची टॅक्सी घेतली. वाटेत एका संभाषणात त्यांनी मला विचारले आणि मी त्यांना सांगितले की मला तुमच्या शाळेत यायचे आहे, म्हणून ते मला इथे घेऊन आले. सलोनी म्हणाली. ठीक आहे, तुझे नाव काय? त्यांनी विचारले. मॅडम, माझे नाव सलोनी आहे. मी अहमदाबादच्या आर्ट्स कॉलेजमधून फाईन आर्ट्समध्ये फर्स्ट इयर केले आहे. दुसरे वर्ष नुकतेच सुरू झाले होते, काही कारणाने सोडावे लागले. तिचे नाव ऐकताच मॅडमने होकार दिला आणि पुढे काही विचारले नाही. ये माझ्यासोबत चल, हे माझं घर आहे. हे लिव्हिंग रूम आहे. हे डाव्या बाजूला स्वयंपाकघर आहे. हा डायनिंग हॉल आहे. मग ते पहिल्या मजल्यावर आले. ही उजवीकडे पाहुण्यांची बेडरूम आहे. यात तू राहा. माझा एक मुलगा आहे जो बाहेर शिकत आहे. समोर त्याचीही खोली आहे आणि त्याच्या शेजारी ही माझी खोली आहे. संपूर्ण घर दाखवत त्या म्हणाल्या. तिला सगळं दाखवून त्या पुन्हा लिव्हिंग रूममध्ये आल्या आणि चहा ठेवायला आलेल्या मोलकरणीला म्हणाल्या, मौली, या आपल्या शाळेच्या नवीन शिक्षिका आहेत. तिचं सामान गेस्ट रूममध्ये ठेव आणि आजपासून तिचं जेवण पण बनवत जा. मग सलोनीकडे बघून त्या म्हणाल्या, सलोनी, ही मौली आहे. ती स्वयंपाकाची कामं करते. दुसरी अजून एक कामवाली इमली येते, ती सफाईचं काम करते आणि कपडे मी स्वतः मशीनमध्ये धुते. ठीक आहे, मला एकूण किती पैसे द्यावे लागतील? म्हणजे भाडे आणि जेवण मिळून किती खर्च होईल? सलोनी बोलली. अगं तू काय बोलतेस? तू माझ्या एकटेपणात मला साथ देशील तर उलट मीच तुला पैसे द्यायला हवेत. जसं माझं मूल आहे तशीच तू आहेस, मॅडम म्हणाल्या. पण असं, चला मी तुम्हाला घराच्या कामात मदत करेन. सलोनी बोलली. जशी तुझी इच्छा. आता तू विश्रांती घे, आज शाळेला सुट्टी आहे. आपण संध्याकाळी शाळेत चक्कर मारून येऊ, असे सांगून त्यांनी तिला तिच्या खोलीत सोडले.
खोली बऱ्यापैकी मोठी असल्याचे सलोनीच्या लक्षात आले. त्यात संग्रामच्या घरातील बेडरूमप्रमाणे बेड, कपाट, ड्रेसिंग रूम आणि टॉयलेट होते. तिला आश्चर्य वाटले की या डिझाईन्स सारख्या का आहेत. मग तिला वाटले की हा योगायोग असू शकतो. ती आंघोळ करून आडवी झाली. तो झोपताच तिला संग्रामची आठवण झाली. तो परत पोहोचला असेल की रस्त्यात असेल. तिने फोन काढून संग्रामला फोन केला. फोन बंद येत होता. तिला वाटले की तो फ्लाईटमध्ये असेल म्हणूनच तो बंद केला असावा. मग ती कालपासून आजपर्यंत त्याच्यासोबत घालवलेला वेळ आठवू लागली. तो कसा सीटवर पडून तिच्याकडे बघत होता. आज त्याचा चेहरा इतका भीतीदायक दिसत नव्हता. तिला संग्रामची गळा भेट आठवत होती. आज तिचं मन त्याच्या मिठीत जाण्यासाठी तडफडत होतं. तेव्हाच तिला आठवले की त्याने कसे दुधात काहीतरी मिसळून तिला प्यायला दिले होते, कारण त्याला शंका होती की हे मूल त्याचे नाही. पण यात त्या मुलाचा काय दोष होता? विचार करतच तिला झोप लागली. संध्याकाळी मॅडम तिला शाळेत घेऊन गेल्या. शाळा बरीच मोठी होती. आधुनिक शैलीत बनवलेली होती. इयत्ता दहावीपर्यंत होती. वरिष्ठ माध्यमिक बनू शकले असते, पण सांभाळणे अवघड आहे. आता आमच्याकडे चारशे मुले आणि वीस शिक्षक आहेत. शाळेची फी कमी आहे आणि शिक्षण चांगले आणि निकालही चांगला. त्यामुळे सगळ्यांना आपल्या मुलांना आमच्या शाळेत शिकवायचे आहे, मॅडमने सांगितले. हो, हे खूप चांगलं आहे मॅडम. मी काय शिकवू? तू मुलांना ड्रॉइंग काढायला शिकव. आपल्या शाळेत आणखी एक टॅलेंट असेल. तू इंटरेस्टेड असलेल्या मुलांना स्वतंत्रपणे शिकवू शकते. हा, हे पण ठीक आहे. अशा प्रकारे माझा छंदही पूर्ण होईल. आणि तुमचा मुलगा काय शिकतो? मी तुला खरं सांगू का? मला नाही माहीत. त्याने सांगितले नाही. खरं तर तो रागवून पळून गेला आहे. त्याने काही दिवसांपूर्वीच फोन करायला सुरुवात केली आहे. सगळं ठीक झाल्यावर सांगेल. ओहो, सॉरी, मला हे माहीत नव्हतं. मला खरंच माफ करा. तिने का विचारलं म्हणून तिला खूप वाईट वाटलं. पण मॅडम खूप छान होत्या आणि त्यांना वाईट वाटलं नाही. आज तुझा पहिला दिवस आहे, त्यामुळे तुला काही टेन्शन देत नाही. काही दिवस एकत्र घालवल्यास आपल्याला एकमेकांना जाणून घेण्याची संधी मिळेल. दोघींनी एकत्र जेवण केले. सलोनी फारशी चुजी नव्हती. ती लहानपणापासून काकूकडे राहिल्याने तिला कमीच खायला मिळायचे. त्यामुळे आता जे मिळेल ते ती खात होती. तिचे विचार होते की आज देवाने दिले आहे म्हणून त्याचे आभार मानले पाहिजे, पण याची सवय होऊ द्यायची नाही, कारण उद्या नसेल तर जगणे कठीण होईल. तिला तिच्या बोलण्यातून संग्रामची आठवण झाली. जेव्हा ती प्रेग्नेंट होती तेव्हा त्याने तिच्या जेवणाची किती काळजी घेतली होती. प्रत्येक गोष्टीत त्याने तिची कशी काळजी घेतली. कुणास ठाऊक, कदाचित माझा विचार चुकीचा असेल, ते काम दुसऱ्याचं असेल आणि संग्रा संग्रामला पण माहीत नसेल.
दुसऱ्या दिवशी सकाळी नाश्ता करताना मॅडम तिला म्हणाल्या, सलोनी, मला असिस्टंटची पण गरज होती, जी मला माझ्या कामात हेल्प करेल. पूर्वी एक मुलगी होती, आता तिचे लग्न झाले आहे. रात्री मला वाटले की तू ड्रॉइंग टीचर होण्याबरोबरच माझे असिस्टंट म्हणूनही काम करू शकते, तर माझीही काही मदत होईल. तू करशील का? मी त्यासाठी तुला एक्स्ट्रा पे करीन. मी करेन, मला जादा पगाराची गरज नाही. मी दोन्ही कामं एकाच पगारात करेन, सलोनी बोलली. मॅडमने हसून हळूच तिचा हात दाबला. त्यांनी फोनचा कॅमेरा चालू केला आणि सलोनीला बोलल्या, सलोनी इकडे बघ, मला तुझा एक फोटो हवाय. असं म्हणत त्यांनी तिचा फोटो काढला. मग मॅडम तिला त्यांच्या ऑफिसमध्ये घेऊन गेल्या. सलोनीने खोलीबाहेर त्यांचे नाव प्रिन्सिपल शारदादेवी असे वाचले. त्यानंतर शाळेतील प्रार्थनेपर्यंत ती ऑफिसमध्ये त्यांच्याजवळ बसून राहिली आणि मग नंतर प्रार्थनेदरम्यान त्यांच्यासोबत स्टेजवर गेली. आपल्या दैनंदिन भाषणादरम्यान त्यांनी सलोनीची मुलांशी आणि शिक्षकांशी ओळख करून दिली. शिक्षक आणि विद्यार्थी त्यांना सांगितले, ही सलोनी आहे आणि ही माझी नवीन असिस्टंट पण आहे. ती तुम्हाला ड्रॉइंग रूम ड्रॉइंग देखील शिकवेल. सगळ्यांनी टाळ्या वाजवल्या. मग प्रार्थनेनंतर त्यांनी सलोनीची सर्व स्टाफशी ओळख करून दिली. सलोनी ही इंदू आहे, शाळेची समन्वयक, जी विद्यार्थ्यांचे प्रश्न सोडवते आणि माझ्याकडे आणते. ही रितू आणि ही रमा दोघीही इंग्रजीच्या शिक्षक आहेत. ही मीनल आहे आणि हा राजीव, दोघेही गणित आणि विज्ञानाचे शिक्षक आहेत. हा दिनेश सोशल स्टडीज आहे. यांच्याशिवाय बाकीचे शिक्षक त्यांच्या क्लासमध्ये आहेत. इंदू, इतर शिक्षकांची तू ओळख करून द्यावी आणि हिचे शेड्यूल सेट करा. प्रत्येक वर्गात आठवड्यात एक पिरियड असावा. मग त्या त्यांच्या खोलीकडे चालल्या असता वळून बोलल्या, सलोनी, तू फ्री झाल्यावर माझ्याकडे ये. बरं म्हणत सलोनी इंदूसोबत गेली. मॅडम येऊन त्यांच्या खोलीत बसल्या. मग त्यांनी सलोनीचा फोटो कोणाला तरी सेंड केला. तेवढ्यात त्यांचा फोन वाजू लागला. त्यांनी नंबर बघितल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर हसू उमटले आणि त्या बोलल्या, काय झालं? इथंच आहे. हो, तिथंच आहे. तुम्ही तिची काळजी घ्या. तिला काही कळणार नाही याची काळजी घ्या. ती खूप जिद्दी आहे. ती तुम्हालाही सोडून जाईल. तिला खुश ठेवा. पलीकडून आवाज आला, मला मूर्ख समजले का? असे वाटते ती आली आहे. असे म्हणत त्यांनी फोन बंद केला. रमा आली होती. ती म्हणाली, मॅडम, ही इंग्रजी निबंध स्पर्धेसाठी मुलांची नावे आहेत. तुम्ही तुमच्याकडे ठेवा. रितूसोबत मुलांना तयार करा. मुलांना सांगा, जे सिलेक्ट होतील ते आंतरशालेय स्पर्धेत भाग घेतील. रमा यादी घेऊन निघून गेली होती. अहमदाबाद. संग्राम घरी परत आला. त्याचे अजिबात त्याला अजिबात इथे येऊ वाटत नव्हते. तो सलोनीच्या खोलीत बसून विचार करत होता. या सगळ्यांना तो कसा शिक्षा देऊ शकतो? या लोकांनी सगळं काही केलं आहे. त्यांनी माझ्या बाळाला मारले आणि मी सर्व काही माहीत असूनही काही करू शकत नाही. त्याला सर्वात जास्त राग आला होता तो स्वतःवर. त्याने पलंगाच्या वरच्या पेंटिंगकडे पाहिले आणि त्याचा आणि सलोनीचा चेहरा बघून त्याच्या चेहऱ्यावर हसू उमटले. मग त्याने स्टडीमध्ये पडलेली आणखी दोन पेंटिंग उचलून त्याच भिंतीवर लावली. त्यातील एक पेंटिंग ते होते जे त्याने पेंट सांडून खराब केले होते.
पण असे असूनही ते पेंटिंग प्रसिद्ध झाले. संग्रामला आठवले त्याने सुहासची पेंटिंग कशी त्याला दिली होती. सुहासने खूप विनंती केली आणि नंतर पैसेही देत होता, पण सलोनीच्या सांगण्यावरून त्याने ती त्याला तशीच दिली. संग्राम विचार करत होता की मी तिच्यासाठी इतकं केलं, पण तरी तिला माझं प्रेम दिसलं नाही. मी कोणत्याही मुलाला तिच्याजवळ भटकून न देणारा, तरीही मी सुहासला तिच्यासोबत राहू दिलं, फक्त ती नाराज होऊ नये म्हणून. मी स्वतःसाठी कधीच पाणी घेऊन प्यायलो नाही. मी सकाळी उठून तिच्यासाठी दूध गरम करायचो, पण या गोष्टीत तिला माझे प्रेम कधी का दिसले नाही? शेवटी ती सोडून गेली. सकाळी तो शंभूला घेऊन कंपनीत आला. तो शंभूला म्हणाला, आजपासून आपली लढाई सुरू. असं म्हणत संग्रामने त्याला एक कागद दिला आणि म्हणाला, ही लिस्ट ठेव, प्रत्येकाचा नंबर सिरियलनुसार लागेल. यांना पैसा पाहिजे ना, मी त्यांची स्वप्न कशी पूर्ण करतो ते बघ. त्यांना आभाळात नेऊन सोडतो तेव्हा ते खाली पडतील आणि मग मी जमीनही ओढून घेईन. जेवढा त्यांनी मला त्रास दिला आहे ना, तेवढाच त्यांना मी देणार. त्याने आपल्या मोठ्या भावाचे बँक अकाउंट चेक केले आणि त्याला कळले की परदेशी कंपनीत बरेचसे पैसे त्यांच्या अकाउंटवरून गेले आहेत आणि ते पैसे याच कंपनीचे आहेत. त्याने शंभूला इशारा केला तेव्हा शंभू म्हणाला, सर काळजी करू नका, मी लवकरच ती कंपनी शोधून काढेन. मी तुम्हाला तुमच्या मिशनमध्ये हेल्प करेन. खरं तर शंभू हा संग्रामचा मित्र होता. त्याचे खरे नाव सिद्धार्थ होते आणि सगळे त्याला शीड म्हणत. जो शेरलॉक होम्सचा फॅन होता आणि त्याच्यासारखाच त्यांच्यासारखाच परफेक्ट होता. तेव्हा संग्रामने त्याला त्याची कहाणी सांगितली. तेव्हा तो लगेच त्याला मदत करण्यास तयार झाला आणि त्याचा नोकर झाला. ही कंपनी मिळताच काय करायचे हे तुला माहीत आहे ना? संग्रामने विचारले. हम्म, असे म्हणत त्याच्या चेहऱ्यावर एक खतरनाक हास्य उमटले. शंभूने आपले काम सुरू केले होते. रूप बदलण्यात तो माहीर होता आणि तो त्या परदेशी कंपनीत गेला. जिथे त्याने जे तिथे त्याने जे पाहिले त्याला धक्काच बसला. तिथे त्याला मिस्टर राम भेटले. ते कंपनीचे सीईओ होते. तो तेथे डिझायनर म्हणून गेला होता. तो सीईओला भेटला. हॅलो, मी अशोक कुमार आहे. मी फॅशन डिझायनर आहे. मला कळले की तुम्ही लोक ही कंपनी विकत आहात. मला ही जागा विकत घ्यायची आहे आणि स्वतःचे काम सुरू करायचे आहे. तसे तर मी कुठेही गेलो असतो, पण मला त्या संग्राम मेहताचा बदला घ्यायचा आहे. त्याने माझ्या वडिलांचे काम खराब केले होते. आता मला त्याचे काम खराब करायचे आहे. मी ही कंपनी दुप्पट किमतीत घ्यायला तयार आहे. त्याने आपले जाळे पसरवले होते. त्याच्या बोलण्याने राम प्रभावित झाले. ते म्हणाले, आम्हाला विकायची तर आहे, पण कंपनीची मालकीण सध्या इथे नाही. त्या इथे असत्या तर आपण बोलू शकलो असतो. त्या देशाबाहेर आहेत का? नाही नाही, आहे तर इथेच. ठीक आहे, मी फोन करतो, असे म्हणत त्याने त्याला कॉफी दिली आणि कॉल करायला गेला. शंभूच्या कोटाच्या बटनात कॅमेरा होता. संग्राम त्याच्या खोलीत बसून सर्व काही पाहत होता. त्याला रामला पाहताच आठवण झाली. तो अगदी लहान असताना तो त्यांच्या घराचा नोकर होता. पण तो इथे काय करतोय? संग्राम काहीतरी बोलेल त्याआधीच तो आला. येताच तो म्हणाला, तुम्ही नशीबवान आहे. त्या इथेच होत्या आणि आत्ताच एका मीटिंगमधून फ्री झाल्या आहेत. त्या काही वेळातच येतील. तोपर्यंत मी तुम्हाला कंपनीचा दौरा देतो. तो चालायला लागला. शंभू म्हणजे सीड त्याच्या मागे चालू लागला. त्यात एकूण दहा खोल्या होत्या. त्या सगळ्या डब्यांनी भरलेल्या होत्या. या डब्यांमध्ये काय आहे? कपडे आहेत. कपडे? हो, हेच तर आमचे काम आहे. आम्ही कपडे सप्लाय करतो. अरे, हे तर मग माझ्यासाठी चांगलेच आहे. मी कंपनीसोबत ही कपडेही घेईल, सीड हसत म्हणाला. हो, म्हणूनच दाखवतोय, रामही हसत म्हणाला. ते लोक फिरून परत आले तेव्हा ऑफिसच्या खुर्चीवर एक महिला बिझनेस सूट घालून बसली होती. जेव्हा ते आत आले तेव्हा त्या बाई उभ्या राहिल्या आणि त्यांच्याकडे हात पुढे करत म्हणाल्या, नमस्कार सर, मी या कंपनीची मालक आहे, स्मिता दिवाण. सीड आणि संग्राम दोघांचेही किंचाळणे येता येता थांबले. हे काय, ही तर आत्या आहे. ही बाई पांढरी सुती साडी नेसून दिवसभर गावात निराधार म्हातारीसारखी हिंडत असते. ती आज आधुनिक व्यावसायिक महिला कशी बनली? हो हो, हॅलो, तर तुम्ही आहे मिस दिवाण. या बसा. हो, तर आता बोला, तुमचे काय काम आहे? हो, मी ऐकलं होतं की तुम्ही ही कंपनी विकत आहे. मला ही कंपनी विकत घ्यायची आहे, म्हणूनच मी बोलायला आलोय. मिस्टर राम म्हणाले की तुम्ही आल्यावर बोलू, म्हणून मी तुमची वाट पाहत होतो. असे आहे की आम्हालाही पैशाची गरज आहे. विकायची तर आहेच. तुम्ही चांगली किंमत दिली तर आम्ही तुम्हाला देऊ. ठीक आहे, कितीला द्यायची तुम्हाला? साठ लाख, ती म्हणाली. साठ लाख खूप होत आहे, पण ठीक आहे, मी तुम्हाला साठ लाख देतो. मी तुम्हाला संध्याकाळी भेटतो. ठीक आहे. मी ही कपडे आत्ता उचलू का? मी संध्याकाळी पैसे घेऊन येतो. तुम्हाला माझ्यावर संशय तर नाही? हे पहा माझ्या अकाउंटची कॉपी, इतके पैसे आहेत. त्याने जाणीवपूर्वक आपली पंधरा कोटींची रक्कम दाखवली. त्यांची तोंडे उघडीच राहिली. त्याने त्याचे म्हणणे मान्य केले. त्याने एकाला सांगून कपडे गाडीत ठेवायला सांगितले. त्याने मोठी कार आणली होती. जवळपास सगळे कपडे गाडीत बसले. तो कपडे घेऊन रफूचक्कर झाला. त्यांनी हा माल एका गोदामात पोहोचवला. मग तो पुन्हा शंभू बनून घरी आला. ते लोक तिथे त्याची वाट पाहत राहिले. लाखोंचे कपडे घेऊन तो गेला होता. त्यांनी फोन ट्राय केला पण तोही बंद होता. कंपनीमुळे त्यांनी लाखोंचे कपडे गमावले होते. संग्राम आल्यावर शंभू त्याच्याकडे पाणी घेऊन आला. आत येताच तो म्हणाला, हे कपडे तर परत आले आहेत, आता पुढे काय करायचे? यार, मी तर आश्चर्यचकित झालो. ती आत्याच होती. आत्या ते पण अशी मी या आत्या ते पण अशी मी याचा विचारही केला नव्हता. हा राम आहे. हा आधी आमचा नोकर असायचा.
त्याचा त्यांच्याशी काय संबंध? हा तुझा मित्र कधी कामी येईल, काळजी करू नको. मी तुला याची देखील माहिती सांगेन. त्याच्या बदल्यात मला फक्त ही ती नवीन स्पोर्ट कार हवी आहे जी काही दिवसांपूर्वी लॉन्च झाली होती, संग्राम म्हणाला. ठीक आहे. मग तो हसतच खोलीतून निघून गेला. संग्रामला या लोकांना पटकन पकडायचे होते, जेणेकरून तो लवकर सलोनीला भेटू शकेल. तो आता अजून तिच्यापासून दूर राहू शकत नव्हता. त्याला तो दिवस आठवला जेव्हा तो खोलीत झोपला होता आणि आग लागल्याने त्याचे डोळे उघडले. त्याने खिडकीतून उडी मारून आपला जीव वाचवला होता. तो गंभीररित्या भाजला होता. त्याचा चेहरा चांगलाच भाजला होता. तेव्हा त्याने सीडला फोन करून बोलावले होते. हा सीड आणि डॉक्टर रवी त्याचे कॉलेजचे मित्र होते. सीड आणि रवीने मिळून याला ठीक केले होते. जेव्हा याने बरा झाल्यावर त्याचा चे जळालेला चेहरा पाहिला तेव्हा तो किंचाळला होता. एवढी कुरूपता पाहून तो हतबल झाला. तो डिप्रेशनमध्ये गेला होता. तेव्हा रवी आणि सीडने त्याला डिप्रेशनमधून बाहेर काढलं. रवी त्याला प्लास्टिक सर्जरीसाठी अमेरिकेत घेऊन गेला होता. सीडही सोबत गेला होता. सीडने सल्ला दिला, संग्राम माझे ऐक, ज्याने तुझ्यासोबत हे केले ते तुझ्याच कुटुंबातील कोणीतरी आहे असेल. तुला त्यांच्यापासून दूर राहावे लागेल. त्यांना प्लॅस्टिक सर्जरीबद्दल सांगू नकोस. हो, तुझं बरोबर आहे. आता मला या सगळ्यांपासून सावध राहावं लागेल. मग तो प्लॅस्टिक सर्जरीनंतर परत पहिल्यासारखा झाला होता. पण सीडने मेकअपद्वारे जळाल्यानंतर त्याच्या चेहऱ्यासारखाच प्लॅस्टिकचा फेस बनवला आणि हातांना हातमोजे दिले. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तो त्याच्यासोबत शंभूच्या रूपात आला होता. मग परत सलोनी आल्यावर आधी त्याने तिलाही या लोकांची साथीदार मानले. मग हळूहळू तो तिच्या प्रेमात पडला. तिच्या आनंदासाठी त्याने तिला स्वतःपासून दूर केले. तो विचारात मग्न होता तेव्हा शंभूचा मेसेज आला. त्याने पाहिले हा कुठला तरी ऑडिओ आहे. त्याने तो चालू केला आणि ऐकला. आत्याचा आवाज आला. ती बोलत होती, भाई माहीत नाही तो कोण होता. यात रामचा काही दोष नाही. त्याने फक्त आपल्या फायद्याचाच विचार केला. भाई त्या दुकानदारांना थोडे थोडे कपडे दिले असते तर बरे झाले असते. एकदमच्या चक्करमध्ये या प्रकरणाने लाखोंचे नुकसान झाले. मग पलीकडचे कोणीतरी काही बोलले तर ती म्हणाली, भाई तू असे त्यांना दोष देऊ शकत नाही. मी सुद्धा तुला खूप मदत केली आहे. जर तू माझ्या पृथ्वीला सर्वांसमोर तुझा मुलगा बनवला आहे तर मी पण तुझ्या सर्व कामात तुला साथ दिली आहे. तुझ्या सांगण्यानुसार संग्रामबरोबर काय काय केले. मग त्याने फोन बंद केला. यावेळी त्यांचे बोलणे ऐकून संग्राम आश्चर्यचकित झाला. हा पृथ्वी भैया पप्पाचा मुलगा नसून आत्याचा मुलगा आहे. हे सगळं या घरात काय चाललंय? तेव्हा आत्या भैयाला कंपनीत सामील करून घ्यायला सांगत होती आणि पप्पांनी मला सर्वात जास्त आश्चर्यचकित केले आहे. मी त्यांचा मुलगा नाही का? आणि हा हर्ष कोण आहे?
त्याने शंभूला चहा आणायला सांगितले. शंभूने चहा तयार करून आणला. तो दरवाजा बंद करून म्हणाला, काय धक्का बसला का? हो यार, आघात खूप जोरदार झालाय. विचित्र विचित्र गोष्टी माहीत होत आहेत. जर पृथ्वीबाई आत्याचा मुलगा असेल तर हा राम? संग्राम म्हणाला, काळजी करू नकोस, मी एक माणूस त्याच्या मागे लावला आहे. लवकरच मला सगळे रिपोर्ट्स मिळतील. जर तुझी हरकत नसेल तर मी तुझ्या वडिलांच्या मागे एक माणूस लावू. सीड बोलला, हो तू असंच कर आणि भैया आणि वहिनीच्या मागे पण कोणाला तरी ठेव. ते सलोनीच्या किडनॅपिंगबद्दल काही कळले का? काकांनी का किडनॅप केले होते? मला वाटतं त्यांचा एकच हेतू असू शकतो. ते सलोनीला तुझ्यापासून वेगळं करायचं असेल त्यांना. आता तूच तिला दूर केले आहे तर तेही स्थिरावले आहेत. मनाली. सलोनी शाळेचे काम शिकली होती आणि मॅडमला मदतही करत होती आणि क्लासही घ्यायची. मुलांशी तिचे चांगले संबंध होते. ती मुलांना त्यांच्या वर्गानुसार चित्रकला शिकवत होती. एके दिवशी संध्याकाळी ती घराच्या बागेत मॅडमसोबत बसली होती. तेव्हा मॅडम बोलल्या, सलोनी, तुला येऊन दोनच दिवस झाले आहेत आणि मुलांनी तुझी स्तुती करायला सुरुवात केली आहे. मी वर्गात जाऊन विचारले. चल बरं आहे, मुलांना आवडलं नाही तर ते पालकांकडे तक्रार करतात करतील अशी भीती वाटत होती. आम्हाला पहिल्या दोन शिक्षकांना तसंच बाहेर काढावं लागलं. मुलांनी घरी तक्रार केली आणि पालकांनी मला सांगायला सुरुवात केली. हो, हेही खरं आहे, मुलांशी बॉन्डिंग बनवायला लागतं. तसेही मला मुलं खूप आवडतात, असं म्हणत ती काहीतरी विचार करू लागली. सलोनी, मी तुझ्या डोळ्यात वेदना पाहिल्या आहेत. तुला हवे असेल तर मी तुझी वेदना कमी करायला मदत करू शकते आणि तुला सांगायचेच नसेल तर राहू दे. असे काही नाही आंटीजी, खरं तर मी लहानपणापासूनच खूप दुःखी दुःख पाहिले आहे. जेव्हा जेव्हा मला प्रेम मिळले तेव्हा मला तेच आठवतं, म्हणूनच वेदना माझ्या चेहऱ्यावर येतात. तुम्ही माझ्या आईसारखे आहे. मी तुम्हाला नक्कीच सांगेन. माझी आई लवकर मरण पावली. मग माझ्या वडिलांनी मला काका काकू बरोबर ठेवलं. काकू माझ्याकडून घरातले सर्व काम करून घ्यायची. तेव्हा ती मला मारहाण तर करायची, ओरडायची पण. मग लग्नाच्या नावाखाली तिने मला एका श्रीमंत माणसाला विकले. त्याने मला आधी खूप दुःख दिले आणि नंतर प्रेमही दिले. त्यानंतर मी गरोदर राहिले आणि त्याने माझ्या बाळाची हत्या केली, कारण त्याला संशय आला की ते मूल त्याचे नाही. माझे काय झाले असेल याची तुम्ही कल्पनाही करू शकत नाही. मी कोणाला सांगू शकत नाही की ज्याच्यावर मी खूप प्रेम केले आणि त्याचा आदर केला, त्याने हे सगळं केलं. मला खूप दुःख झाले आणि मी त्याला सोडण्याचा निर्णय घेतला. मग तो स्वतः मला सोडून गेला. तो मला मनालीपर्यंत ड्रॉप करायला आला होता, पण त्या दिवशी असे वाटले की तो असे काम करू शकत नाही. कथा आवडल्यास लाईक, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असल्यास सबस्क्राईब करा. धन्यवाद.